नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मोड आलेल्या मटकीची वाफेवरची उसळ ही रेसिपी बघणार आहोत. आता ही म-, मटकी मी रात्री भिजत ठेवली होती. दहा तास भिजवल्यानंतर ती पाच सहा तासासाठी मी एका चाळणीमध्ये ठेवली आणि त्याला आता मोड आलेले आहेत. अगदी सुंदर असे मोड आलेले आहेत. तर बघा, आता ही आपली मोड आलेली मटकी, आता याची मी आज उसळ करून तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग आता यामध्ये मी काय काय वापरते, कोणते कोणते पदार्थ मसाले वापरते, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि चवीला अगदी सुंदर अशी ही मटकी तयार होते. तर बघा, या ठिकाणी मी एक छोटा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण एवढंच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. चला आता आपण आणि आता ही उसळ मी कुकरमध्ये करणार आहे. चला तर मग आता आपण ही उसळ कशी करायची ते बघूया. आणि अगदी झटपट ही रेसिपी होते. अवघ्या दोन तीन मिनटामध्ये आपली ही तयारी असेल तर रेसिपी तयार होते. आता या ठिकाणी मी छोटा कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करून घेत आहे. आता आपण लसूण टाकूया. आणि आता हा लसूण लाल झाल लालसर झाला की त्यामध्ये आता कांदा टाकायचा आहे आपल्याला. आता आता हा कांदा पण आपण परतून घेऊया. आता कांदासुद्धा आपल्याला लालसर असा परतून घ्यायचा आहे. चला मग आपण आता कांदा परतून घेऊया. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. आता कढीपत्ता हा नंतर टाकते, कारण कढीपत्ता तेलात टाकलं की तेल सर्व गॅस शेगडीवर उडते, त्याच्यामुळे कढीपत्ता हा नेहमी नंतरच टाकायचा असतो. आणि आता यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि व्यवस्थित पुन्हा एकदा ते एकजीव करून घेऊया आपण फोडणीमध्ये. आणि आता आपल्याला यामध्ये मसाले वापरायचे आहेत. आता आपण हिंग टाकूया थोडासा. तर बघा, आता हे आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे. आणि नंतर आता यामध्ये मी सर्व मसाले मध्यभागी टाकून आता हे थोडेसे भाजून घेऊया आपण. आता यामध्ये कांदा, लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद टाकलेली आहे. तर चला आता आपण हे व्यवस्थित आता परतून घेऊया. आणि आता यामध्ये ती उसळ आपण टाकू आणि परतून घेऊया. आता ही उसळ आपण त्या टोमॅटो आणि कांद्यामध्ये व्यवस्थित परतून अगदी टेस्टला सुंदर लागते आणि मुलंसुद्धा डबा अगदी व्यवस्थित संपून आणतात. अशा पद्धतीने जर आपण उसळ करून दिली, यामध्ये पाण्याचा एक थेंबही आपण वापरलेला नाही, फक्त ती वाफेवर आपल्याला शिजवायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे.
आणि आता व्यवस्थित आपण आता ती हलवून घेऊया आणि त्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत आपण त्यामध्ये. आणि आता आपण त्याला झाकण लावून व्यवस्थित त्याला आता झाकण लावू आणि फक्त आता यानंतर झाकण लावायचं आपल्याला. आणि झाकण लावल्यानंतर फक्त कुकरच्या शिट्टीमध्ये वाफ भरू द्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. शिट्टी झाली तर खूप शिजलं जातं. तर बघा मैत्रिणींनो, आपली आता ही वाफेवरची उसळ रेडी झालेली आहे. आता मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. मुलांनासुद्धा टिफिनमध्ये दिल्यावर खूप आवड आवडेल अशी.